महावितरण कंपनीच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात महावितरणतर्फे 1 जून ते 6 जून पर्यंत सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आलेला होता. या सुरक्षा सप्ताहात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे म्हणजेच मॅरेथॉन, गावागावांमध्ये व शाळा महाविद्यालयांमध्ये जनजागृतीपर व्याख्याने व विविध स्पर्धांचे आयोजन देखील करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून महावितरणचे निफाड उपविभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी 2 जून रोजी विविध ग्रामपंचायत, वाड्या वस्त्या, शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन वीज ग्राहकांना विद्युत सुरक्षिततेबद्दल माहिती दिली. 3 जून व 4 जून रोजी शालेय विद्यार्थी व महावितरणचे पाल्य यांच्याकरिता होरायझन स्कूल व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याकरिता विद्युत सुरक्षा या विषयावर निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यात एकूण 220 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला व प्रतिसाद दिला. सदर स्पर्धेमध्ये विजेते विद्यार्थी व स्पर्धकांना महावितरणकडून प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देण्यात येणार आहे. सदरचे स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्याकरिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था निफाड येथील प्राचार्य शिंदे व होरायझन अकॅडमी निफाडच्या प्राचार्या सोनवणे व त्यांचे सर्व कर्मचारी वृंद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच त्यांनी देखील महावितरणचे आभार मानले. 5 जून रोजी महावितरण निफाड उपविभागामार्फत जनमानसात विद्युत सुरक्षिततेचे बाबत जनजागृती व्हावी याकरिता संपूर्ण निफाड गावातून पायी विद्युत सुरक्षा रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये महावितरण निफाड उपविभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी, बाह्यस्त्रोत कर्मचारी, सुरक्षा रक्षक यांनी हिरिरीने सहभाग घेऊन रॅली यशस्वी केली. निफाड गावातील सर्व गल्ल्या सेव्ह एनर्जी सेव्ह अर्थ, विजेची बचत काळाची गरज, विद्युत सुरक्षा आमची जबाबदारी या घोषणांनी दुमदुमून गेला. रॅलीमध्ये ग्राहकांना विद्युत सुरक्षिततेचे आवाहन करण्यात आले. निफाड गावातील लोकांनी देखील सदर रॅलीला भरभरून प्रतिसाद दिला. रॅली संपल्यानंतर निफाड उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांनी पर्यावरण दिवसानिमित्त महावितरण कार्यालयाच्या उपकेंद्रामध्ये वृक्षारोपण केले. अशा प्रकारे विविध कार्यक्रमांचे आयोजन करून विद्युत सुरक्षा सप्ताह हा निफाड उपविभागात आनंदात व उत्साही वातावरणात संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्याकरिता महावितरणचे मुख्य अभियंता लटपटे, अधीक्षक अभियंता थूल तसेच चांदवड विभागाचे कार्यकारी अभियंता काळू माळी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले आहे. यावेळी सर्व शाखा अभियंता, वरिष्ठ तंत्रज्ञ सचिन आव्हाड, जनमित्र व बाह्यस्त्रोत कर्मचारी व सर्व यंत्रचालक, सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.